नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उमरखेड तालुक्यातील जंगल भागात येणाऱ्या अनेक गावातील शेकडो युवक आणि नागरिकांचा काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण आणि नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेसमध्ये भव्य प्रवेश सोहळा आज 10 सप्टेंबर रोजी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. प्रशासनाने आरोपी आणि सह आरोपीला अटक करावी आणि SC/ST ऍक्ट नुसार कारवाई करून नराधमाला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी बौद्ध समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत तहसील अंतर्गत रणजे आडगाव या गावांमध्ये मयत तलाठी संतोष पवार हे कार्यरत असताना तलाठी कार्यालयातच त्यांचा काही नराधमांनी निर्घृण हत्या केली आहे. तर ही हत्या करण्याबाबत बरेचसे आरोपी अधिकारी या प्रकरणात गुंतले आहेत, परंतु अद्यापही पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई करण्यात आली नाहीये. अजूनही आरोपी हे मोकाट असून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यानं हा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. तर संतोष पवार या तलाट्याच्या मोरक्याला तात्काळ फाशी द्या, त्यांचा हा खटला जलद फास्ट ट्रॅक कोर्टात टाकून लवकरात लवकर निकाली काढावा. SC/ST act अंतर्गत जे काही कलमानुसार त्या अंतर्गत कारवाई करून या प्रकरणात सह आरोपी असलेले आरोपी शोधून त्यांच्यावरही कारवाई करावी. एवढंच नव्हे तर वसमत तहसीलच्या तहसीलदार दळवी याच्यावरही कारवाई करावी. या सर्व मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी बौद्ध समाजाचे तसेच इतर समाजाचे सुद्धा नागरिक या आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेत. आमदार, खासदार, मंत्री यांनी अद्यापही या प्रकरणी भेट देऊन चर्चा केली नाही. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 50 लाख रुपये द्यावे, अनुकंपा तत्वावर पत्नीला तलाठी या पदासाठी निवड करावी अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारले होते. प्रशासनानेही या प्रकरणी तपास करून आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी केली असता यापेक्षा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा समाजाच्या वतीनं यावेळी देण्यात आलाय.
अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने तसेच संविधानप्रेमी आणि सर्व आंबेडकरवादी विचारवादी संघटनेच्या वतीने वसमतमधील आडगाव रंजे या गावामध्ये कर्तव्यावर असणारे आमचे बौद्ध समाजाचे तलाठी संतोष पवार यांचा दिवसाढवळ्या डोळ्यामध्ये चटणी टाकून निर्घृण खून करण्यात येतो. या खुनातील मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या अशा समाजाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमचं एक पुढील भविष्यामध्ये जर का न्याय अन्याय नर प्रश्न नाही सुटले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा आमचा हा इशारा देण्यात येत आहे. यामध्ये आत्ताच या ठिकाणी जे मागच्या 2 दिवसापूर्वी आदिवासी समाजाचा जो मोठा मोर्चा झाला होता, या मोर्चाला माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्या माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे साहेबांना आमच्या बौद्ध समाजातील माणसाचा दिवसाढवळ्या खून होतो तरी देखील त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ नाही, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाही, तसेच त्यांना त्या निवेदनामध्ये या मोर्चामध्ये आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाचा प्रश्न मांडायला सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. तसंच त्यांचे जे जावाई आहेत, कळमनुरी विधानसभेचे आमदार राहिलेले जे की आदिवासी समाजाचे आहेत, SC ST एकमेकांना लहान भाऊ छोटा भाऊ समजून या जिल्ह्यामध्ये नांदतात, त्यांना देखील आमच्या सर्व बौद्ध समाजाने त्यांना आमदार म्हणून संधी दिली होती, परंतु त्या आमदारांना आतापर्यंत देखील त्यांना आमच्या लोकांना भेटण्याची वेळ नाही, आमच्या कुटुंबियांना, आमच्या पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांना वेळ नाही. तसेच त्यांनी काल परवा वसमत येथे दांडेगावकर साहेबांसोबत आदिवासींचा संवाद मेळावा घेतला. एवढ्या वसमत तालुक्यात घडलेली क्रूर घटना देखील असून सुद्धा त्यांना त्या घटनेच्या ठिकाणी जायला वेळ नाही, त्या संबंधित प्रशासनाला बोलायला वेळ नाही, पीडितांच्या कुटुंबियाला बोलायला वेळ नाही. म्हणून बौद्ध समाजाने आमची दखल घेतली पाहिजे की आपल्या मतावर निवडून येणारे लोक जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र ते आपल्यासाठी कुठेही येत नाहीत, फक्त आपल्या.
ऑल इंडिया उलामा बोर्ड महाराष्ट्र आणि इन्साफ मिशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय निषेध आंदोलन केलंय. तर इंडिया उलामा बोर्ड आणि इन्साफ मिशन इंडिया यांनी आज संयुक्तपणे WAFF संशोधन विधेयक 2024च्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या एकदिवसीय निषेध आंदोलनात all India Ulama board Maharashtra, Insaf mission India, WAFF संशोधन विधेयक 2024च्या वतीने जाहीर विरोध करण्यात आलाय. भाजप सरकारने संबंधित विधेयक मागे घेऊन सुरू झालेली प्रक्रिया तात्काळ थांबवावी आणि महाराष्ट्रभरातील दलित, ओबीसी, आदिवासी, मुस्लिम अल्पसंख्याक समाजावर झालेल्या हल्ल्यांची तात्काळ चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. प्रेषित महम्मद साहेबांबद्दल व अपशब्द वापरणाऱ्या रामगिरी महाराज यांची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या प्रमुख मागणीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन पुकारण्यात आलंय. 10 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन करण्यात आलंय.
मुलगा शिकवला होता. मुलगा शिकून समजा आता त्याच्यावर इथला अन्याय झाला आहे. तर मग आता काय त्याचा काय निकाल अजून काय लागलाच नाही. आता आम्ही समजा आता थकलो. आता दोन मुलं आहेत, त्याचं काय करायचं? आता सुनाचं काय करायचं मी? बाकी परवा मा समजा छोटा छोटा बरोबर आहे ना.
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमच्या आता मागणी आता साहेब आता ते आता सुनाला नोकरी लागायच पाहिजे, लेकराचं हे व्हायला पाहिजे, आम्हाला काहीतरी व्हायला पाहिजे.
आम्हाला काही पेन्शन चालू व्हायला पाहिजे. आता आम्हाला तर काही काम करता येत नाही, काहीच करता येत नाही. आता बायको नेहमीच बिमार आहे, ते आता ते मेडिकल सोबतच आहे.
नेमका तुमचा सहारा
आमचा सहारा म्हणजे इथला सहारा म्हणजे इकडे काम पुरा घराचा सहारा गेला साहेब. काही काय सहाराच नाही राहिला. समजे लहान आता एक मुलगा शिकायला आहे पुण्याला आहे, त्याला काय सहारा नाही, आम्हाला काय सहारा नाही. सहारा जे होता ते त्याचा होता आम्हाला सर्वालाच.
घडलेली आहे, जातीय मानसिकतेतून झालेली आहे आणि हे जे प्रशासन आहे खरोखरच त्याला आरोपीला पाठीशी घालत आहे. कारण जे काही सह आरोपी आहे आजही गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत आहे. या उद्देशाने प्रशासकीय म्हणजे एक राजकीय लोक त्यांना अभय वगैरे देत आहेत. असं बंद झालं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दलितावर 17 घटना घडलेल्या आहेत की डायरेक्ट जातीय मानसिकतेतून घटना घडलेल्या आहेत की हा बौद्ध समाजाचा तलाठी आहे, मग या जातीय मानसिकतेतून हत्या करण्यात आलेली आहे या बौद्ध तलाठ्यांची.
काय मागणी आहे कुटुंबाच्या?
संबंधित वसमतचे तहसीलदार आहेत त्यांचं निलंबित करण्यात यावं, कारण की त्यांना पूर्ण अगोदर DYSP जे संतोष पवार आहे यांनी अगोदर सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे. प्लस एवढंच नाही, अजून एवढंच नाही तर जे काही 50 लाखाची जी मदत आहे मुख्यमंत्री सहायता निधी याच्या माध्यमातून दिली पाहिजे आणि जे अट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा जो आहे त्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार या गुन्ह्याचा तपास झाला पाहिजे. जलद गतीने या गुन्ह्याचा एक तपास लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एकंदरीत या गुन्ह्याचे जलद गतीने व्हावा हा उद्देश याच्या पाठीमागे आहे. आणि या संपूर्ण SC ST ऍक्टचे जे काही नियम आहे त्याच्या नियमानुसार या जे काही घडलेला प्रकार आहे त्यानुसार या ठिकाणी तपास झाला पाहिजे.
वरखेडा येथील भाविकाची मांदियाळी पंचकोशीतील तसेच विदर्भातील बुलढाणा, वाशिम, जालना तसेच मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यातून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या वेशभूषा परिधान करून दिंडीचं आयोजन देखील करण्यात आलंय. विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. त्या निमित्ताने तेलाचा मारुती म्हणून प्रसिद्ध असलेला भाविकांची मनोकामना मागितली त्या पूर्ण करणारा हा मारुती असल्याचे भाविकांतून सांगण्यात येते. तर गेले कित्येक वर्षापासून हा उपक्रम सुरूच आहे. आजोबा पणजोबा आणि आज नवीन पिढी सुद्धा वरखेडा येथे कर निमित्त कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं. तर या कार्यक्रमात वेगवेगळ्या वेशात असलेल्या हुबेहूब आणि वेशभूषा तयार करण्यात आलेल्या आहेत. सर्वत्र गणेशोत्सव सध्या सुरू आहे. त्यानिमित्त आपण नटराज मार्केटचा राजा नावाने ओळखला जाणारा गणपती बाप्पा जास्वंदीच्या पुलावर विराजमान आहेत. आजूबाजूला रिद्धी सिद्धी बसलेले आहेत. तसेच ही मूर्ती 20 फुटाची अप्रतिम सुंदर अशी मूर्ती आहे. या मंडळाला 51 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर या मंडळाकडून अनेक उपक्रम केले जातात. त्याचा आढावा घेतला आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल यांनी. चला त्यांच्याशी थेट चर्चा करूया.